आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. सोलापुरात तळपत्या उन्हात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाची सांगता मिरवणूक निघाली. भीमजल्लोष, आकर्षक देखावे, डॉल्बीचा दणदणाट अन लोटलेला भीमसागर असं दृश्य यावेळी दिसून आलं.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सोलापुरात रविवारी भव्य दिव्य आणि आकर्षक देखाव्यांसह मिरवणुका काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाची सांगता झाली. महाराष्ट्र नव्हे तर आजूबाजूच्या कर्नाटक, आंध्र, तेलंगणा परिसरातील आंबेडकरी अनुयायी या मिरवणुकीत सहभागी झाले होते. यंदाच्या मिरवणुकीत सुद्धा जवळपास ब्याऐंशी मंडळांचा तर त्यातील पन्नास मंडळांचा डी जेसह सहभाग होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवनपट संघर्षमय वाटचालीवर आधारित तसंच त्यांच्या आयुष्यातील ऐतिहासिक संदर्भ आणि घटनांचे संदर्भ देखाव्याच्या रूपानं कंटेनर वाहनांवर सादर केलेली मंडळं सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. डी जे आणि डॉल्बीवर सुद्धा तरुणाई फिरकताना दिसून आली. दुपारी कडक उन्हात सुरू झालेल्या मिरवणुका रात्री संपल्या. प्रबुद्ध भारत तरुण मंडळ, प्रशिक सामाजिक संस्था, G M group, Chhatrapati Shahuraje Pratishthan, idol R G company, Buddhbhumi सामाजिक संस्था, बुद्ध राष्ट्र, भीममुद्रा प्रतिष्ठान, बॉबी ग्रुप, महाबोधी लेझिम संघ, रमांजली तरुण मंडळ, रमापती मंडळ, रामजी मंडळ, मातोश्री रमाबाई आंबेडकर तरुण मंडळ, आनंदबोध तरुण मंडळ, सिद्धार्थ तालीम, बाणेकरी तालीम, भीमरत्न तरुण मंडळ, बी आर आंबेडकर, महाबोधी लेझिम संघ, डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचलित मुकुंदनगर जयंती उत्सव मंडळ यांच्यासह इतर मंडळांनी या मिरवणुकीत सहभाग नोंदवला होता. उन्हातान्हाची पर्वा न करता आणि त्याची तमा न बाळगता हजारो भीम अनुयायी तसंच अबालवृद्ध लहान लेकराबाळांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मिरवणुकीत सहभागी झाले होते. डोक्यावर कडक ऊन तळपत असताना सुद्धा जयंती उत्सवातील जोश आणि जल्लोष शिगेला पोहोचला होता. जुना एम्प्लॉयमेंट चौक, वाडिया हॉस्पिटल, चांदणी चौक, महापौर निवास, रेल्वे स्टेशन, भैया चौक, सुपरमार्केट, मेकॅनिक चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या मार्गावरून निघालेल्या या मिरवणुकांचा रात्री बारा वाजता समारोप झाला.
तुम्ही भिडा किती मला लाडा किती, द्या द्यायचा जेवढा त्रास, द्या द्यायचा जेवढा त्रास.